तो पुन्हा येतोय, तो पुन्हा आलाय महाराष्ट्राचं वाटोळं करायला, शेतकऱ्यांचा सत्यानाश करायला. तो पुन्हा आलाय, तो पुन्हा आलाय, हा अवकाळी पाऊस परत आलाय. राम राम भावानो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना, gavthi Shankar nana YouTube चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत. तर भावानो बहिणींनो, निवडणुका झाल्या, शपथविधी झाला, सगळं ओके झालं, म्हणजे शपथविधी चालू होईना आता. आणि धचम करून कसं तरी करून हिंदुत्वाच्या नावावरती, लाडक्या बहिणीच्या नावावरती सरकार स्थापन झालंय. कसं असू, एका परचं सरकार स्थापन झालंय. आता पुढच्या गोष्टी लवकरच सुरू होणार आहे. आता सरकारने दिलेल्या ज्या शब्द दिलेले होते ते त्यांनी फक्त पुरे करावा. एक, लाडक्या बहिणीला 2100 रुपये, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्यांचं वीज बिल फुकट, या ज्या गोष्टी त्यांनी सांगितलेल्या होत्या, विमा 1 रुपयाचा पीक विमा असा चालू राहिला पाहिजे, या गोष्टी पूर्ण झाल्या पाहिजे. मराठा आरक्षण, जरांगे पाटलांचा जो लढा चालू आहे त्या लढ्याला यश येऊन मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे. पण मी तुमच्या मनातली एक गोष्ट सांगतो, ज्या वेळेस एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री पदावरून डावललं गेलं त्याच वेळेस मराठा आरक्षणसुद्धा बारगळलं. मुख्यमंत्री असताना, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना भलेही त्यांनी सगळे सोयरेचं आरक्षण लागू केलं नसन, पण तरीही एकनाथ शिंदेंनी आदेश दिला तेव्हाच 57 लाख मराठ्यांच्या नोंदी सापडल्या कुणबीतून. म्हणजे हे एकनाथ शिंदे यांची पुण्याई आहे, ही जरांगे पाटलांची पुण्याई आहे. पण आता सत्तेत बसलेले मुख्यमंत्री म्हणून शपथ घेऊ राहिलेले फडणवीस साहेब मला वाटत नाही मराठ्यांना आरक्षण देतील म्हणून. 10%, 5%, 16%, 18% हे गाजर तुम्हाला पुढचे 5 वर्ष ऐकावं लागणार आहे. पण जरांगे पाटलांचा लढा फुकट जाईल असंही वाटत नाही, कारण जरांगे पाटील ही सरकारच्या मानगुटीवर बसून आरक्षण घेणार म्हणजे घेणार. तर भावांनो बहिणींनो, सरकार स्थापन झालं, शिंदे साहेबांनी गृहमंत्रीपद मागितलं होतं, दिलं नाही. अजितदादांनी अर्थमंत्रीपद मागितलं होतं, ते 100% भेटलं. आता शिंदे साहेबांच्या जी आमंत्रण पत्रिका आहे शपथविधीची, त्याच्यात अजितदादाचं नाव टाकलं नाही. आणि अजितदादांनी जे पत्रिका छापल्या शपथविधीच्या त्याच्यात शिंदे साहेबांचं नाव टाकलं नाही. याच्यातूनच काही गोष्टी तुम्ही ध्यानात घ्या का महायुतीमध्ये सगळं आलबेल आहे का? आणि जर सरकारमध्ये बसलेले तीन तिघडा पक्ष जर एकमेकाच्या सहयोगात नसले तर पुढं हे सरकार किती जनतेला न्याय देऊ शकतं, या गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत. बरोबर आहे की नाही? आता विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. आता ऊसाचं सीझन चालू झालेलं आहे, काही कारखाने ऊस तोडीला सुरुवात झालेली आहे, पण अजूनही एकाही कारखान्यानी भाव जाहीर केलेला नाही आहे. दुधाचे भाव पडले, निवडणुका झाल्या, निकाल लागल्या लागल्या दुधाचे भाव पडले, शेतमालाचे भाव पडले, कापूस 7,000च्या वरती गेलाच नाही का गेला? सोयाबीन 3,500च्या वरती गेली नाही. 3,998 रुपयांनी सरकारी खरेदी भाव आहे नाफेडचा. त्या भावानुसार जी खरेदी झाली त्याच्यातल्या किती शेतकऱ्यांना पैसे आले हाही एक भाग आहे. बरोबर आहे की नाही? म्हणजे तुम्हाला काय वाटतं की फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाल्यावरती शेतकऱ्यांना न्याय मिळेल का? मराठ्यांना आरक्षण मिळेल का? 7वं 8वं 9वं 10वं वेतन आयोग लागू होईल का? जुनी पेन्शन लागू होईल का? ह्या गोष्टी ध्यानात घ्या. याच्यातल्या काहीच गोष्टी होणार नाही आहे, कारण फडणवीस साहेब तिसऱ्यांदा शपथविधी घेऊ राहिलेले आणि जे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे यांचं काम एकदम योग्य चालू होतं ते काम थांबवून ज्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या गेल्या त्यांनासुद्धा थांबवून फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री केलं का? तर त्यांचा शब्द काय होता का आमच्या सगळ्यात जास्त जागा निवडून आलेले आहे. बरोबर आहे. मग मागच्या टायमाला बी तुमचे 105 होते, मग का तुम्ही मुख्यमंत्री नाही झाले त्या टायमाला? बरोबर आहे की नाही? जसं गृहमंत्रीपद तुमच्या ताब्यात घेतलं, आंतरवाली सराटीत लाठीचार्ज केला, माता भगिनींचे डोके फोडले, गोळीबार केला, जनरल डायरला लाजवेल असं हत्याकांड राबवायचा प्रयत्न केला, शांततेत मराठा आंदोलन चालू असलेलं आंदोलन बिघडवण्याचं, महाराष्ट्रातली परिस्थिती बिघडवण्याचा प्रयत्न केला, पण मराठा समाजाने शांततेची भूमिका घेतली म्हणून कुठंच काही गोष्टी अनुचित अशा गोष्टी घडल्या नाही. आता विचार करण्यासारख्या गोष्टी आहेत. जरांगे पाटलांचं सामूहिक उपोषण चालू होणार आहे.
आणि काही लोक असं म्हणतात की जिथं जरांगे पाटील उपोषण करणार आम्ही तिथंच उपोषण करणार. म्हणजे जगातील हे पहिलं असं आंदोलन घडलं मागचं अंतरवाली सराटी आणि वडीगोद्री का तुम्हाला भेटू नये म्हणून आंदोलनं करण्यात आली, बरोबर आहे की नाही? ज्या मराठा समाजाने स्वतःच्या ताटातलं काढून वाटलं, गावगाड्यात मोठ्या भावाची भूमिका घेतली, त्याच मराठा समाजाला ज्यावेळेस स्वतःसाठी, स्वतःच्या लेकराबाळासाठी, आईबापासाठी मागायची वेळ आली, त्याच वेळेस त्याच मोठ्या भावाला नापीक जमीन देण्यात आली. पण तरीही तो त्याच्यात खुश आहे, पण त्याच्या जमिनीचे जे कागदपत्र आहे ते तुमच्याकडे आहे, तेवढे तर द्या. वस्तुस्थिती सांगतो भावांनो मी तुम्हाला, अवघड आहे परिस्थिती. आणि म्हणजे लय महाराष्ट्रात असा शपथविधी आहे, आनंदाचं वातावरण आहे, कुठं दिसतंय का तुम्हाला? त्याच्यात तो पुन्हा आलाय अवकाळी पाऊस पुन्हा येतोय, शेतकऱ्याचं वाटोळं करायला येतोय, महाराष्ट्राचा सत्यानाश करायला येतोय. अशा अवकाळी पाऊस, पावसाळ्यात एक ते कुत्र्याच्या छत्री माहिती आहे ना तुम्हाला, अगदी त्याच पद्धतीनं काही काही लोक आता सध्या हे झालेले आहेत. आता माझ्याकडे बरंच काही गोष्टी बोलण्यासारख्या राहत्या बरं का, पण मी बोलत नाही. पण मी माझे विचार सोशल मीडियावर वापरीत राहतो, मांडत राहतो. आता अजितदादा, एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब हे तीन तिघडं सरकार. आता मागच्या 2019ला उद्धव साहेब, पटोले काँग्रेस आणि शरद पवार साहेब हे तिघांचं सरकार होतं. हेच फडणवीस साहेब त्यांना 3 चाकाची रिक्षा म्हणत होती. मग आता हे काय आहे? आता ही 3 चाकाची टमटम आहे ना, बरोबर आहे की नाही? विचार करा, मी सांगतो म्हणून नाही. ज्यावेळेस आपण दुसऱ्याला नावं ठेवतो त्यावेळेस आपल्यालाही कुणीतरी नाव ठेवणारं असतं. हिंदू हिंदू हिंदुत्व म्हणजे काय? गर्व से कहो हम हिंदू आहे अशी घोषणा मांडणारे, गर्जना करणारे बाळासाहेब ठाकरे कुठं आणि आजचं हिंदुत्व कुठं? विचार करा तुम्ही. काही गोष्टी ह्या समाजात नको असलेल्या गोष्टी घडतात, त्याच्यातलाच आजचा हा शपथविधी. मी ह्या विषयावरती सविस्तर बोलन, नक्कीच बोलन, फक्त तुर्तास थांबून घेतो, कारण व्हिडिओ बनवावा इतका माझा मूड आज चांगला नाही. माझी इच्छा होती एकनाथ शिंदे साहेबांना मुख्यमंत्री करायला पाहिजे होतं. असू द्या, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असले चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय जिजाऊ, जय शिवराय.